कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर येते, जिथे 92 विद्यार्थ्यांची जर्मनीत नोकरी देण्याच्या नावाखाली फसवणूक झाल्याचा आरोप करण्यात आलाय. केंद्रीय मंत्री narayan rane आणि तत्कालीन मंत्री दीपक केसरकर यांनी विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीच्या वेळी 1200 तरुणांना जर्मनीत रोजगार मिळणार असल्याची घोषणा केली होती. या घोषणेनुसार सिंधुदुर्गातील 92 तरुणांना नोकरीची ऑफर लेटर देखील देण्यात आले. यासाठी डाएट या शासकीय प्रशिक्षण संस्थेच्या माध्यमातून गेल्या वर्षी सावंतवाडी येथे एक कार्यक्रमही आयोजित करण्यात आला होता. मात्र गेल्या वर्षभरापासून या 92 विद्यार्थ्यांची सातत्यानं हेळसांड होत असल्याचा गंभीर आरोप ठाकरे गटाचे माजी आमदार वैभव नाईक यांनी केला आहे. नाईक यांनी आज काही विद्यार्थ्यांसोबत सिंधुदुर्ग जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी केली आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 1200 तरुणांना जर्मनीमध्ये रोजगार मिळणार म्हणून विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या आधीमध्ये केंद्रीय मंत्री narayan rane आणि या जिल्ह्याचे एक मंत्री दीपक केसरकर यांनी घोषणा केली होती आणि त्या घोषणेप्रमाणे 92 तरुणांना जे डिप्लोमा इंजिनियर आहेत, डिग्री झालेले इंजिनियर आहेत आणि काही IT असेल अशा आणि नर्सिंग अशा 92 तरुणांना जर्मनीमध्ये नोकरीची ऑफर लेटर देण्यात आली आणि त्याचा कार्यक्रम ऑक्टोबरमध्ये झालेला, त्याची बातमी आपण या ठिकाणी बघितला असाल. आणि हा कार्यक्रम शासनाच्या योजनेमार्फत म्हणजे त्या योजनेमार्फत जेव्हा उद्घाटन होतं त्यामुळे देशाचे पंतप्रधान नरेंद्र साहेब मोदी आणि eknath shinde साहेब यांचा फोटो होता आणि हा कार्यक्रम शासकीय कार्यक्रम इथल्या डाएट म्हणजे प्रशिक्षण संस्था आहे शासनाची आणि त्याचे या विभागाचे प्राचार्य राजेंद्र कांबळे यांनी हा कार्यक्रम सावंतवाडी येथे आयोजित केला होता. आणि त्यानंतर या विद्यार्थ्यांची गेले वर्षभर हेळसांड होते आहे. खरं तर वर्षभरापूर्वी हे 92 विद्यार्थी आज जवळजवळ 30-40 विद्यार्थ्यांना घेऊन आम्ही सतीश सावंत आणि मी जिल्हाधिकाऱ्यांकडे गेलो होतो आणि यापैकी 92 विद्यार्थ्यांनी आपली नोकरी होती ती नोकरी सोडून, म्हणजे कोण ग्रॅज्युएट इंजिनियर डिग्री झालेले होते, कोण डिप्लोमा झालेले होते, कोल्हापूरला, मुंबईला किंवा इथे स्थानिक भागात नोकरीला होते आणि ते गेले वर्षभर विना नोकरी वापरून या ठिकाणी या फसव्या योजनेमुळे आज खितपत पडलेले आहेत. म्हणजे 1200 विद्यार्थ्यांनी अर्ज भरले होते, त्यांना अजून काही म्हणजे 92 सिलेक्ट, हा त्यांना ऑफर लेटर ते सिलेक्ट झाले नव्हते असं त्यांनी सांगितलं.
कोणतेच ऑफर लेटर नाही.
परंतु या 92 विद्यार्थ्यांनी गेले वर्षभर जो काही त्रास घेतला त्याच्याविरोधात जर त्यांना न्याय मिळाला नाही तर आम्ही तीव्र असं आंदोलन करू. त्याचबरोबर जो ओंकार हे आहेत त्यांनी ह्या विद्यार्थ्यांना मुंबईत राहायला सांगितलं, त्यांना पासपोर्टचा खर्च, ह्याचा खर्च, असं जवळ प्रत्येक विद्यार्थ्याचं लाखभर रुपये नुकसान झालं आहे आणि त्यामुळे त्याच्या विरोधात सुद्धा आम्ही येणाऱ्या 8 दिवसामध्ये पोलीस स्टेशनला लेखी तक्रार या ठिकाणी देणार आहोत आणि अशा फ्रॉड माणसाकडे ती जी रत्नसिंधू योजना ती काढून घ्यावी अशी पण आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना पत्राद्वारे विनंती करणार आहोत.
आम्हाला 15 तारखेला, 15 जानेवारी 2025ला ऑफर लेटर आम्हाला जर्मनीला घेऊन जाणार म्हणून सांगितलं होतं. हे आम्हाला ऑक्टोबरमध्ये ऑफर लेटर आम्हाला देण्यात आली. जेव्हा आचारसंहितेच्या आदल्या दिवशी आम्हाला ही ऑफर लेटर देण्यात आली आणि आम्हाला सांगितलं की 15 जानेवारी 2025ला तुम्ही जर्मनीमध्ये असणार असं सांगण्यात आलं होतं. पण अद्यापही आम्ही इथेच आहोत आणि आम्ही त्याचा पाठपुरावा करतोय तर आम्हाला त्याचा पाठपुरावा होत नाहीये. आणि जो कोण मध्यस्थी माणूस नेमला होता ओंकार, आम्हाला सांगण्यात आलं की ओंकार कवडे मध्यस्थी माणूस नेमलेला आहे, त्या मध्यस्थी माणसाकडे सगळं आहे म्हणून, पण तो मध्यस्थी माणूस आता आमचे फोन उचलत नाहीये. आणि आम्हाला त्यांनी सांगितलं होतं की कोऑर्डिनेटर नेमले होते आम्हाला, तर आम्हाला सांगितलं होतं मुंबईला तुम्ही या, मुंबईमध्ये राहा, विजाचा जो काय खर्च होईल तो तुम्ही विजाचा खर्च करा आणि तो खर्च तुम्हाला परत देण्यात येईल. तसा आमचा 40,000 खर्च झालेला आहे दोघांचा मिळून, तो अद्याप आम्हाला त्या माणसाने आम्हाला दिलेला नाहीये.
आर्थिक फसवणूक झाली आहे का?
आर्थिक फसवणूक झालेली आहे आमची.
गुन्हा दाखल करण्याचे काय प्रयत्न?
हा, तर जसे वैभव नाईक साहेब बोलले तशा प्रकारे आम्ही ऍक्शन घेऊ.